विद्यार्थी मित्रांनो, हिंदी भाषा अभ्यास याच्या 9व्या लेक्चरमध्ये मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलवर आपलं अगदी मनापासून स्वागत करते. हे जे आपलं आता वाक्यशुद्धीकरण हा जो टॉपिक आहे, परीक्षेमध्ये तुम्हाला 3 अशुद्ध वाक्य दिली जातात, म्हणजे ज्यामध्ये काहीतरी चुका असतील, ऱ्हस्व दीर्घच्या चुका असतील किंवा विशेषणामध्ये काहीतरी चूक केलेली असेल, वचनमध्ये काहीतरी चूक केलेली असेल किंवा वाक्याच्या रचनेमध्ये काहीतरी चूक केलेली असेल, तर ती रचना तुम्हाला व्यवस्थित करून ते जे काही तुम्हाला चुकीचं दिलं आहे ते दुरुस्त करून तुम्हाला वाक्य परत लिहायचं असतं. 3पैकी 2 वाक्य तुम्हाला लिहिणं अपेक्षित असतं. आपण वाक्य शुद्धीकरणाचे काही उदाहरण बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की वाक्य शुद्धीकरण कसं विचारलं जातं एक्झामला. आता तुम्हाला समजा हे आता इथे पहिला प्रकार दिला आहे विशेषण का गलत प्रयोग, म्हणजे विशेषण जर वेगळं चुकीचं वापरलं असेल तर ते तुम्हाला दुरुस्त करून लिहायचं असतं. वाक्य काय आहे बघा, मैं मेरे देश का प्रेम करता हूँ असं म्हणतो का आपण, तर आपण काय म्हणतो, मैं अपने देश को प्रेम करता हूँ, मैं मेरे देश को प्रेम करता हूँ असं वाक्य आहे. आपण काय म्हणतो, मैं अपने देश को, म्हणजे मेरे हे विशेषण चुकीचं आहे, अपने हा शब्द इथे येणार. पुढे वे बोले मैं मेरा काम कर रहे हैं, वे बोले मैं मेरा काम कर रहे हैं, इथे काय होणार, वे बोले मैं अपना काम कर रहा हूँ, म्हणजे हे रहे है पण चुकीचं आहे आणि मेरा पण चुकीचं आहे. ते दुरुस्त करून तुम्हाला परीक्षेला आपण जसं बोलतो तसं लिहायचं आहे. जर आपल्याला इथे वाचतानाच बघा चुकीचं दिसतंय, मग आपण हे वाक्य कसं बोलणार तसं तुम्हाला एक्झामला लिहायचं आहे. तुम तुम्हारे घर जाओ असं नाही म्हणत आपण, तुम अपने घर जाओ असं लिहितो आपण. हमें पक्का ईश्वर में विश्वास है असं नाही म्हणत आपण, हमें ईश्वर पे पक्का विश्वास है अशा ज्या काय. वह मुस्कुराया और बोले आप चिंता न करे, वहच्या ठिकाणी काय येणार, वे मुस्कुराया नाही, वे मुस्कुराए और बोले आप चिंता मत करे, अशा प्रकारे इथे बदल होणार. करामतने गाय के माथे पर आगे बढ़कर हाथ फेरा, इथे काय होणार, करामतने गाय के माथे पर आगे बढ़कर हाथ फेरा हो आहे ना इथे, मग त्याच्याऐवजी काय लिहायचं आहे आपल्याला, करामतने आगे बढ़कर गाय के माथे पर हाथ फेरा, म्हणजे उलटंसुलटं वाक्य आहे ते सरळ करून लिहायचं आहे आपल्याला. मैं अपने टांगों के ओर देखता हूँ, अपने नाही येणार इथे, अपनी आणि की होणार इथे, मैं अपनी टांगों के की ओर देखता हूँ. गोवा के बीच पे घूमने में बड़ा मज़ा आई, कसं होणार आहे, गोवा के बीच पर, पे नाही येणार, पर घूमने में बड़ा मज़ा आया. अशा प्रकारे तुम्हाला विशेषणचा गलत प्रयोग ओळखायचा आहे किंवा वचनमध्ये काय चुकीचं केलं आहे काय बघायचं आहे, वाक्यरचना काय चुकीची आहे का बघायची आहे आणि त्यामध्ये बदल करून तुम्हाला शुद्ध वाक्य परीक्षेला लिहायचं असतं.
एक्झामला या संदर्भात आलेला प्रश्न आता आपण बघूया. निम्नलिखित वाक्यों में से किन्हीं दो वाक्यों को शुद्ध करके वाक्य फिर से लिखिए, 2 अंक. पहिलं वाक्य काय आहे? पिताजी ने आंदोलनों से भाग लेने से रोकी. काय होणार इथे वाक्य शुद्ध केल्यावर? पिताजी ने आंदोलनों सेचं काय होणार? आंदोलनों में भाग लेने से रोका. हे दोन चेंज करायचे. इथे में येणार आणि इथे रोका येणार. यह पसीना किस लिए बहाई है, इथे काय येणार? ये पसीना किस लिए बहाया है. यहचं ये होणार आणि इथे बहाया होणार. शेवटचं वाक्य दिलंय, मैं ड्रायव्हर से बुला लाए. इथे काय होणार? मैं ड्रायव्हर से नाही, ड्रायव्हर को बुला लाए नाही येणार, बुला लाया. मैं ड्रायव्हर को बुला लाया. अशा प्रकारे दोन तुम्हाला जे चुकीचे काही वापरलेली आहेत विशेषण किंवा रचना किंवा वचनमध्ये जो काही फरक असेल तो दुरुस्त करून तुम्हाला लिहायचा असतो. प्रत्येक चेंजला तुम्हाला अर्धा मार्क असतो एका वाक्यामध्ये. तर आता आपला हिंदी भाषा अध्ययन हा टॉपिक पूर्णपणे कंप्लीट झाला आहे. 12 मार्काचं सगळं जे काही तुम्हाला भाषा अभ्यास हिंदीमध्ये विचारलं जातं ते आपण 1 ते 9 लेक्चरमध्ये कंप्लीट केले. सगळे व्हिडिओ पहा, म्हणजे तुमचे हे 12 मार्क तुम्हाला पूर्ण मिळण्यास मदत होईल. आणि ह्याची एक प्लेलिस्ट करून मी माझ्या चॅनलवर टाकते आहे, म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्हाला एकत्रित मिळतील. तसेच मी मराठी भाषा अध्ययनाची पण एक प्लेलिस्ट बनवली आहे, ती पण बघा आणि हिंदीची पण मी आता बनवते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओ तुम्हाला त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि रिव्हिजन मात्र करतच राहा. धन्यवाद.